मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पोर्टल व्यवस्थितपणे सुरू झालेला आहे. जर तुम्ही आत्तापर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला अर्ज भरलेला नसेल, तर तुम्ही हा व्हिडिओ पाहून तुमचा अर्ज पोर्टलमधून व्यवस्थित भरू शकता. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग व्हिडिओ सुरू करूया. आता सर्वात पहिले व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या वेबसाईटचं लिंक दिलेलं आहे. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवर येऊ शकता. आता डायरेक्ट क्लिक करायचं नाही, पहिले हा व्हिडिओ पूर्ण पहा. आता तुम्ही जे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेलं आहे त्यावरती क्लिक केल्यानंतर हा पेजवरती येणार आहे. आता सर्वात पहिले आपल्याला या ठिकाणी अकाउंट क्रिएट करावं लागणार. त्यासाठी क्रिएट अकाउंट यावरती क्लिक करा. त्यानंतर तुमचा फर्स्ट नेम इंग्लिशमध्ये, तुमचा मोबाईल नंबर, तुम्ही एक पासवर्ड क्रिएट करा. त्यानंतर तेच टाईप केलेलं पासवर्ड कन्फर्म टाईप करा. त्यानंतर तुमचा जिल्हा, त्यानंतर तालुका, त्यानंतर तुमचं गाव, त्यानंतर म्युन्सिपल कॉर्पोरेशन. जर या ठिकाणी तुम्ही ग्रामीण भागामधून असेल तर not applicable type करा. आता मी डिस्ट्रिक्ट निवडतो पहिले. आता या ठिकाणी मी ग्रामपंचायत एरियामधून आहे, म्हणून या ठिकाणी मी not applicable निवडतो. जर तुम्ही म्युन्सिपल कॉर्पोरेशन एरियामधून येत असेल तर तुम्ही तुमचा म्युन्सिपल कौन्सिल या ठिकाणी निवडू शकता. त्यानंतर आहे ऑथराइज पर्सन. या ठिकाणी तुम्ही कोण आहे, जनरल महिला आहे, CRP आहे, अंगणवाडी वर्कर आहे, ग्रामसेवक आहे, वॉर्ड ऑफिसर आहे, सेतू सेंटर आहे, म्युन्सिपल कॉर्पोरेशन आहे, आशा वर्कर आहे, गव्हर्नमेंट सर्व्हिस सेंटर आहे, सिटी मिशन मॅनेजर आहे, हेल्प डेस्क चीफ आहे किंवा सुपरवायझर आहे. तुम्ही यापैकी जे कोणी आहे ते तुम्ही तुमच्यानुसार या ठिकाणी निवडून घ्या. त्यानंतर तुम्ही जर सेतू संचालक असेल तर या ठिकाणी सेतू सेंटर टाईप करून तुमचं या ठिकाणी CSC ID type करू शकता. त्यानंतर टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करा आणि हा कॅप्चा जसं तसं टाईप करा. कॅप्चा टाईप झाल्यानंतर साइन अप वरती क्लिक करता. या ठिकाणी तुमच्या युजर आणि पासवर्ड सक्सेसफुली क्रिएट होणार. त्यानंतर लॉग इन. आता आपल्याला लॉग इन करायचे आहे. आपण जे मोबाईल नंबर टाकला आहे ते मोबाईल नंबर या ठिकाणी टाईप करा आणि जे पासवर्ड बनवला आहे ते पासवर्ड टाईप करा आणि हा दिलेला कॅप्चा हा खाली दिलेल्या बॉक्समध्ये जसंच्या तसं टाईप करून लॉग इनवरती क्लिक करा.
तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल पोर्टलवरती सक्सेसफुली लॉग इन झालेला आहे. त्यानंतर हा थ्री डॉटवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर 5 टॅब ओपन होणार. पहिला आहे ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, दुसरा आहे स्कीम, तिसरा आहे ॲप्लिकेशन मेड फॉर अर्लियर, चौथा आहे प्रोफाईल आणि पाचवा आहे लॉग आउट. आता आपल्याला नवीन अर्ज करायचा आहे, त्यासाठी ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण म्हणजे पहिल्या नंबरच्या टॅबवरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आधार नंबर विचारत आहे. ज्या महिलाचा तुम्ही या ठिकाणी नोंदणी करत आहे म्हणजे अर्ज करत आहे त्यांचा आधार नंबर टाईप करा. त्यानंतर दिलेला कॅप्चा टाईप करा. त्यानंतर व्हॅलिडेट आधारवरती क्लिक करा. आधार व्हॅलिडेट झाल्यानंतर तुमच्यासमोर रजिस्ट्रेशन फॉर्म अशा प्रकारे ओपन होणार. आता या ठिकाणी महिलाचं नाव आधारवरती जसं नाव आहे तसंच नाव या ठिकाणी टाईप करा. म्हणजे हा पेजवरती ना तुम्हाला आधारच्या सर्व डिटेल्स टाईप करायचे आहे. म्हणजे आधारचं नाव, त्यानंतर आधारवरती फादरचं नाव आहे किंवा हजबंडचं नाव आहे, त्यानंतर मिडल नेम असेल तर टाईप करा, मॅरिटल स्टेटस मॅरिड असेल तर मॅरिड, अनमॅरिड असेल तर अनमॅरिड, त्यानंतर DOB, त्यानंतर हा कॅलेंडरच्या सहाय्याने तुम्ही आपला DOB निवडू शकता. आता मला 1980 निवडायचे आहे. 1980 महिना आहे जून, जूनमध्ये गेला, तारीख आहे 7. अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी महिलेच्या जन्मतारीख निवडू शकता. त्यानंतर are you born in Maharashtra म्हणजे तुम्ही महाराष्ट्रात जन्मलेला आहे का, तर येसवरती क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर पुढचा फॉर्म ओपन होणार. आता या ठिकाणी महिलेच्या आधार कार्डवरती जसं ॲड्रेस आहे तसंच ॲड्रेस या ठिकाणी टाईप करा. अप्लिकंट फुल ॲड्रेस, त्यानंतर पिनकोड, त्यानंतर तुमचा जिल्हा, जिल्ह्यानंतर तुमचा तालुका, तालुकानंतर तुमचा गावाचं नाव, गावाच्या नंतर म्युनिसिपल कॉर्पोरेशन. आम्ही येत नाही म्हणजे आम्ही ग्रामपंचायत एरियामधून आहे म्हणून या ठिकाणी not applicable. जर तुम्ही म्युनिसिपल कॉर्पोरेशन एरियामध्ये येत असेल तर तुमचा म्युनिसिपल काउन्सिल या ठिकाणी निवडू शकता. त्यानंतर कॉन्स्टिट्युन्सी, आम्ही मेळघाटमधून येते, अमरावती मेळघाट. त्यानंतर तुमचा 10 डिजिटचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाईप करा. त्यानंतर तुम्ही शासनाच्या कुठल्याही योजनेचा लाभ घेत आहे का, असेल तर यस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर तुमचं बँक अकाउंट डिटेल्स या ठिकाणी द्यायचे आहे. त्यामध्ये बँकचं फुल नेम या ठिकाणी टाईप करा.
त्यानंतर अकाउंट होल्डर नाव, म्हणजे तुमचा ज्या महिलाचा अर्ज करत आहे त्या महिलाचा नाव, त्यानंतर अकाउंट नंबर, परत अकाउंट नंबर या ठिकाणी कन्फर्म करा, त्यानंतर IFSC code, त्यानंतर तुमचा आधारसोबत तुमचं बँकेत आधार लिंक आहे का, असेल तर यस करा, नसेल तर नो करा. पण मित्रांनो, या ठिकाणी यसवरतीच क्लिक करा. जर तुमचा आधारसोबत तुमचं बँक अकाउंटसोबत आधार लिंक नसेल तर ते लिंक करून घ्या. आता त्यानंतर आहे डॉक्युमेंट अपलोड. आता आपल्याला या ठिकाणी आपला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. डॉक्युमेंट फाईलचा साईज 50 KB ते 5 MBच्या मध्ये असला पाहिजे. आता सर्वात पहिले आधार कार्डचा फ्रंट पेज अपलोड करायचे आहे. त्यानंतर त्यासाठी अपलोडवरती क्लिक करा. त्यानंतर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह असेल तर डायरेक्ट मीडिया पिकरमधून क्लिक करा आणि तुमच्या ज्या कोणत्याही फाईलमध्ये तुमचा डॉक्युमेंट सेव्ह आहे ते सिलेक्ट करून या ठिकाणी अपलोड करा, किंवा तुम्ही डायरेक्ट कॅमेरामधूनही फोटो काढू शकता. मी कॅमेरामधून घेतो. कॅमेरावरती क्लिक करा. त्यानंतर तुमचं कॅमेरा अशा प्रकारे ओपन होणार. या ठिकाणी बरोबर तुमचा आधार कॅप्चर करायचा आहे. तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे पूर्ण आधार तुमचा क्लिअर दिसला पाहिजे. त्यानंतर हे राईट बटनवरती क्लिक करा. त्यानंतर बॅक. अशा प्रकारे तुम्हाला आधार कार्ड आणि आधार कार्डचं फ्रंट आणि आधार कार्डचं बॅक फोटो अपलोड करून घ्यायचे आहे. कारण तुम्ही या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचा फाईल अशा प्रकारे अपलोड सक्सेसफुलीचा मेसेज तुम्हाला आला पाहिजे. आता अपलोडच्या समोर व्ह्यू फाईलवरती क्लिक केल्यानंतर ना तुम्ही अपलोड केलेला फाईल या ठिकाणी पाहू शकता. आता इथं पहा, आता सेकंड आहे domicile certificate, birth certificate, school leaving certificate किंवा 15 वर्ष जुना असलेलं रेशन कार्ड किंवा 15 वर्ष जुना असलेला वोटर कार्ड, या 5 डॉक्युमेंटमधून कोणतेही एक या ठिकाणी अपलोड करू शकता. आता मी या ठिकाणी महिलाचा TC upload करणार आहे, म्हणजे स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट अपलोड करणार आहे. त्यासाठी अपलोडवरती क्लिक करा. परत कॅमेरा ओपन होणार, कॅमेरावरती क्लिक करा. अशा प्रकारे फोटो काढायचे आहे आणि हे राईट बटनवरती क्लिक करा. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमचा जे डॉक्युमेंट आहे ते अपलोड होणं सुरू झालेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आधार कार्डचा बॅक फोटोही या ठिकाणी अपलोड झालेला आहे.
तुम्ही पाहू शकता, फाईल अपलोडेड सक्सेसफुलीचा मेसेज आलेला आहे. आता खाली बघा, Do you have an orange or yellow ration card? तुमच्याजवळ पिवळा आणि केशरी रेशन कार्ड आहे का? असेल तर येस करा आणि त्यानंतर तुमचं ऑरेंज रेशन कार्ड आणि या ठिकाणी ऑरेंज रेशन कार्डचं फ्रंट पेज आणि या ठिकाणी ऑरेंज किंवा येलो रेशन कार्डचा बॅक साईडचा फोटो तुम्हाला अपलोड करायचे आहे. पण या ठिकाणी हा महिलाजवळ ऑरेंज आणि येलो रेशन कार्ड नाही, त्यामुळे मी नोवरती क्लिक करतो आणि तुम्हाला या ठिकाणी तुमच्या तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला अपलोड करायचा आहे. अपलोडवरती क्लिक करा, कॅमेरावरती क्लिक करा. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला बरोबर हा इन्कम सर्टिफिकेट कॅप्चर करायचा आहे आणि कॅप्चर करायचा आहे. तुम्ही पाहू शकता, आपला इन्कम सर्टिफिकेट पूर्ण कॅप्चर झालेला आहे. त्यानंतर राईट बटनवरती क्लिक करा. अपलोडिंग सुरू झालेलं आहे. त्यानंतर अप्लिकंटचा हमीपत्र, म्हणजे जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म आहे ना, त्या फॉर्मच्या बॅक साईडला हमीपत्र दिलेलं आहे. ते हमीपत्र तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहे. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जे हमीपत्र आहे ना, इथं त्याच्यासमोर जे टर्म अँड कंडिशन आहे ते सर्व बॉक्सवरती चेकमार्क लावायचे आहे आणि अर्जदाराची सही म्हणजे महिलेच्या सही, स्थळ आणि दिनांक लिहून घ्यायचा आहे. त्यानंतरच अपलोड करायचं आहे. आता अपलोडवरती क्लिक करा, कॅमेरा ओपन. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे सर्व बॉक्सवरती चेकमार्क लावायचे आहे. स्थळ, दिनांक आणि महिलेच्या सही अशा प्रकारे तुम्हाला करून घ्यायचे आहे. त्यानंतर फोटो कॅप्चर करायचा. आता आपल्याला महिलेचा फोटो या ठिकाणी अपलोड करावा लागणार आहे. तुम्ही लाईव्ह फोटोही अपलोड करू शकता, तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह असेल तेही फोटो तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. मी या ठिकाणी कॅमेरामधून फोटो कॅप्चर करणार आहे, त्यासाठी अपलोडवरती क्लिक करणार, परत कॅमेरा ओपन करणार आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे महिलांचा फोटो तुम्हाला कॅप्चर करायचा आहे. फोटो कॅप्चर झाल्यानंतर राईट बटनवरती क्लिक करा. तुमचा फोटो या ठिकाणी अपलोड सुरू झालेला आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, आपला सर्व कागदपत्र या ठिकाणी अपलोड झालेला आहे. त्यानंतर हा टर्म अँड कंडिशनच्या समोर एक बॉक्स दिलेला आहे, यावरती चेकमार्क लावा. चेकमार्क लावल्यानंतर अशा प्रकारे हा अर्जदाराचं हमीपत्र आहे, हे स्वीकारावरती क्लिक करा.
स्वीकारावरती क्लिक केल्यानंतर सबमिट बटनवरती क्लिक करा. त्यानंतर तुम्ही भरलेल्या फॉर्मचा प्रिव्ह्यू तुमच्यासमोर अशा प्रकारे ओपन होणार आहे. आता सर्वात पहिले महिलेचा फोटो, त्यानंतर महिलेचं नाव, हजबंडचं नाव, जे डेटा तुम्ही आता भरलेला आहे ते सर्व डेटा तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहे. त्यानंतर तुम्ही अपलोड केलेले सर्व डॉक्युमेंटही तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. आता हा दिलेला कॅप्चा बॉक्समध्ये जसंच्या तसं टाईप करा. कॅप्चा टाईप झाल्यानंतर खाली सबमिट बटनवरती क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म सबमिट होणार आहे. पण या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, जर तुम्ही यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही परत या अर्जामध्ये कुठल्याही प्रकारचा एडिट करू शकत नाही. त्यासाठी आत्ताच तुम्हाला जर तुमच्या अर्जामध्ये कुठल्याही प्रकारचे करेक्शन करायचे तुम्ही एडिट बटनवरती डबल क्लिक करून तुमच्या अर्जामध्ये करेक्शन करू शकता. जर ओके असेल तर सबमिट बटनवरती क्लिक करा. तुम्ही पाहू शकता ॲप्लिकेशन सबमिटेड सक्सेसफुली. या ठिकाणी आपलं ॲप्लिकेशन सबमिट झालेलं आहे. आता आपलं स्टेटस पाहिजे आहे, त्यासाठी 3 डॉटवरती क्लिक करा. ॲप्लिकेशन मोड अर्लियर यावरती क्लिक केल्यानंतर काही या ठिकाणी वेळ लागू शकतो, पण थोडा वेळ तुम्हाला या ठिकाणी थांबायचा आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी ॲप्लिकंटचं नाम, ॲप्लिकेशन नंबर, ॲप्लिकंटचा फोटो, त्यानंतर ॲप्लिकेशन स्टेटस आणि ॲक्शन तुम्हाला या ठिकाणी पाहायचे असेल तर तुम्ही पाहू शकता. ॲप्लिकेशन स्टेटस सध्या पेंडिंग आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही आपल्या स्वतःच्या मोबाईलद्वारे आपल्या घरातील महिलांच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज करू शकता. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.